नमस्कार, मी गायत्री Nathicha Saaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आज आपण पाहणार आहोत की इयरिंगचे जे Base असतात, ज्याच्यावर मोत्यांचे वगैरे तुम्ही फ्लॉवर्स ॲड करू शकता, तर ते आपण क्रिएट कसे करायचे ते सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. चला तर बघूयात आपण की आता इयरिंगच्या बेससाठी लागणारे आपल्याला मटेरियल काय काय लागणार आहे. आपल्याला वीस गेजची वायर लागणार आहे आणि नोच प्लायर, त्याचप्रमाणे आपल्याला कटरही लागणार आहे. या तीन गोष्टी आपल्याला लागणार आहेत. वीस गेजच्या वायरमधून मी एक तुकडा कट करून घेणार आहे आता. त्याचप्रमाणे दुसऱ्या बेससाठीही दुसरा तुकडा कट करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला Base बनवून घ्यायचा आहे. आपल्याला आता नोज प्लायर लागणार आहे आणि जो कट केलेला Base होता तो लागणार आहे. त्यानंतर आता आपल्याला हा वाला पोर्शन आहे स्टार्टिंगचा, तो थोडा सोडायचा आहे. एक एवढा एवढा तुम्ही सोडू शकता. कानातल्याचं बेसचं जे मागची लाईन असते ते आपल्याला त्यासाठी ही वायर एवढी सोडायची आहे. आता काय करायचं, आतल्या साईडला असं वळवून घ्यायचं आणि हे असं हे असं केल्यानंतर आपल्याला याच्या भोवतीच राऊंड राऊंड करायचे आहेत. आता त्याच्यासाठी तुम्ही फ्लॅट नोज प्लायरही घेऊ शकता किंवा या राऊंड नोज प्लायरवरही तुम्ही करू शकता. याला असं पकडायचं आहे आणि हे फक्त हे असं राऊंड राऊंड फिरवायचं आहे, हे असं चार ते पाच राऊंड तुम्ही घेऊ शकता तुमच्या चॉईसने की तुम्हाला Base किती हवा आहे, तुमचं वर्क किती मोठं आहे कानातल्याचं. हे असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे एक्स्ट्राचं आहे ते आपण कट करून घेऊयात. आता हे जे एक्स्ट्राचं आहे ते मी आता हे कट करून घेत आहे. हे असं राऊंड बनवल्यानंतर हे असं दिसणार आहे, म्हणजे हा एक तुमचा इयरिंगचा Base होईल. त्यानंतर हा जी बॅकची जी वायर राहिली आहे तिला फक्त असं सरळ करून घ्यायचं आहे. हे असं हा तुमचा Base होईल. आता ही लाईन एवढी लागणार नाही आपल्याला, एक एवढं एवढं तुम्ही कट करू शकता.
हे बघा, या बेसवर तुम्ही असे फ्लॉवर्स वगैरे जे मोत्यांचे रेडी करता ते तुम्ही याच्यावर लॉक करू शकता. सो तुमचा हा earrings base असा क्रिएट होईल. सो व्हिडिओ कसा, तुम्ही पण अशा सोप्या पद्धतीने earrings base घरच्या घरी बनवू शकता. सो नक्की ट्राय करा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, खूप सारं शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिल्याबद्दल.